मानवजातीला प्रेम, दया, त्याग, करुणा आणि आपुलकीचा संदेश देणाऱ्या प्रभू येशूंचा आज जन्मदिवस म्हणजेच नाताळ सण मोठ्या भक्तिभावाने छावणी परिसरातील क्राईस्ट चर्च येथे साजरा करण्यात आला. क्राईस्ट चर्च एकशे पन्नास वर्षे जुने असून संपूर्ण मराठवाडा व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून भाविकांची आज नाताळ सणानिमित्त येथे उपस्थिती होती.
संपूर्ण विश्वाला प्रेम, दया, करुणा, शांती आणि त्यागाचा संदेश देणाऱ्या येशू ख्रिस्त यांचा जन्म बेथलेम गावी इस्रायलमध्ये दोन हजार वर्षापूर्वी झाला. येशू ख्रिस्तांनी केवळ साडेतीन वर्षे काम त्या ठिकाणी काम केलं आणि त्यांनी जी काही शिकवण दिली त्याचा प्रभाव जनसामान्यांवरती एवढा पडत गेला. ह्या साडेतीन वर्षाच्या कार्य कार्यखंडामध्ये त्यांनी केलेली कामे, त्यांनी दिलेली शिकवण ही जनमानसाचं जीवन बनून जीवन बनलेली आहे. आणि म्हणून आज संपूर्ण जगामध्ये ख्रिस्ती धर्माचे मोठ्या प्रमाणावरती अनुयायी आहेत. मला असं वाटतं की जगामध्ये सगळ्यात मोठा संख्या असणारा हा समाज आहे आणि या समाजाद्वारे संपूर्ण मानवजातीच्या उत्थानाचं कार्य केलं जातं. अशा या येशू ख्रिस्त यांचा जन्मोत्सव आज आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. यामध्ये विशेषतः गोरगरिबांना ब्लँकेट्स असतील, अन्नदान असेल, त्याचप्रमाणे औषधी वाटप असेल, असे विविध उपक्रम ख्रिस्ती समाजातील तरुण मोठ्या प्रमाणावर करत असतात. कारण येशू ख्रिस्ताने घेण्यापेक्षा देणं याला खूप जास्त महत्त्व त्यांच्या आयुष्यात दिलं आणि ती शिकवण म्हणून येशू ख्रिस्ताला मानणारे जे लोक आहेत ते मोठ्या प्रमाणावरती एक दान धर्म किंवा एक जनतेची सेवा करावी या उद्देशाने काम करत असतात. आणि आज ख्रिस्ती कृती समितीच्या वतीनं मी विजय निकाळजे सर्वांना नाताळाच्या व येणाऱ्या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. परमेश्वर आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये आनंद देवो हीच इच्छा.
बोला सर.
मी मराठवाडा डायसिसचा बिशप आहे. माझं नाव आहे राईट रेव्हरंड प्रकाश पाटोळे. मी नुकताच इथं माझी बदली झालेली आहे आणि या धर्मप्रांतामध्ये मी पहिल्यांदाच आलेलो आहे. विशेष आजची गोष्ट म्हणजे नाताळाचा सण. प्रभू येशू ख्रिस्ताने आपला जन्म या भूतलावरती घेतला आणि त्याने आपल्या जीवनाद्वारे सर्व मानवजातीचा उद्धार केलेला आहे आणि तीच गोष्ट आम्ही प्रत्येकाला सांगणार आहे. आणि आजच्या नाताळ सणानिमित्त हीच गोष्ट आहे की प्रभू आम्हासाठी अं, त्याने आपला प्राण दिला आणि त्याने आमच्यासाठी आमची पापपदरी घेतलेली आहे. आणि ही गोष्ट आम्ही प्रत्येक मानवजातीला सांगावं की जेणेकरून सर्व मानवजात एक होईल आणि त्यांना स्वर्गाचं राज्य मिळेल. ही अ, ब- अ, गोष्ट आम्ही चर्चमध्ये आणि आमच्या सर्व भक्ती मंदिरामध्ये आम्ही लोकांना सांगत आहोत आणि हीच गोष्ट आम्ही तुम्हाला पण सांगत आहोत. Merry Christmas and Happy New Year.
मी मधुकर उत्तमराव कसाब, मराठवाडा धर्मप्रांताचा निवृत्त बिशप आहे आणि क्राईस्ट चर्च छावणी, छत्रपती संभाजीनगर या चर्चचा प्रिस्ट इन्चार्ज म्हणून सध्या सेवेमध्ये आहे. आणि माझ्यातर्फे मी सर्व अ, द- छत्रपती संभाजीनगर संभाजीनगरवासियांना ख्रिसमसच्या आणि नव्या वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. प्रभू येशू ख्रिस्त या जगात आला आणि त्यांना एकमेकावर प्रीती करण्याचा संदेश आम्हाला दिला. या प्रीतीमध्ये आम्ही जगावं, वागावं, वाढावं ही देवाची इच्छा आहे. आणि नाताळ सणाचा अर्थ हाच, देवाने जगावर प्रीती केली आणि तो मनुष्य म्हणून म्हणून या जगामध्ये आला. तेव्हा प्रीतीचा संदेश नाताळ सण आम्हाला देतो. धन्यवाद. देवबाप सर्वांना आशीर्वाद देवो. आमेन.
छावणी, छत्रपती संभाजीनगर येथील क्राईस्ट चर्च हे अतिशय जुने आणि दीडशे वर्ष जुने हे आहे. ऐतिहासिक याला भूमिका आहे आणि ह्या चर्चमध्ये आज रोजी आम्ही दोन हजार चोवीस ख्रिस्त जयंती साजरी केलेली आहे.
विसरून गेले तुम्ही. तिथंच राहू दे विषय.
या जयंतीनिमित्त आज ख्रिस्ती ब- बंधू भगिनी भगिनीने जवळजवळ सुमारे हजारो लोकांनी आज प्रार्थना आणि धार्मिक विधीमध्ये भाग घेतलेला आहे.
Xerox काढून घ्या.
मी सर्व छत्रपती संभाजी सेना आमच्या समाजातर्फे ख्रिसमसच्या निमित्त शुभेच्छा देतो. धन्यवाद.